हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे तर देवपूजा केली आहे, देवांची आंघोळ वगैरे घातली, मस्तपैकी सकाळी सकाळी देवपूजा केली. सफेद कलरचे टगरीचे फुलं देवांना वाहिले आणि आजपासून तुपाची वात लावायला घेतली आहे, गाईचं शुद्ध तूप. तर सकाळ आणि संध्याकाळी ना तुपाची पण वात लावणार आहे. एक आपली तेलाची कायमस्वरूपीची असते ती तर आहेच, पण एक तुपाची पण वात लावणार आहे. त्याच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते, माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आत्ताच ऑफिसमधून आले, जेवण केलं, दुपारचे सव्वा तीन वाजले, जेवण वगैरे केलं, वाळलेले कपडे काढून ठेवले. तर चला त्यांच्या घड्या पण घालायला लागतील. आणि बघा पर्स अजून हातामध्येच आहे. आज दोन्ही बेडवरचे बेडशीट पण धुतले आणि सोफेचे कवर पण धुवून टाकले.
काय आणलंय?
आता तुम्हाला मी दाखवते याच्यामध्ये काय आहे. साहेबांना पण बघायची उत्सुकता आहे. तर मीशोवरून आहे ना मी एक ऑर्डर केली होती, आपण बघूया. मला खूप दिवसापासून इच्छा होती ती वस्तू घ्यायची, तर आता बघितल्यानंतर समजेल. मनी प्लांटचे वेल मागवलेत मी. किती बारा बारा आहे ना रे? हां, बारा बारा पीस आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते आणि ते मी कुठे वापरणार आहे ना ते पण दाखवणार आहे. मोबाईलचा आवाज कमी करा. बघा मस्त अशी हिरवेगार छान आहे. तर हां, बाराच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा आहे. हे पान आहे ना कपड्याचे, तर असे प्लास्टिकचे वगैरे नाही, तर कपड्यापासून बनवले. आणि ही दोर तशी आहे ना, तर ही प्लास्टिकची.
तर आता मी हे वेल कुठे लावणार आहे ना तुम्हाला दाखवणार आहे. बारा आहेत, तर सर्व वेलांचा आहे ना मी उपयोग करणार आहे आणि खूप छान पद्धतीने उपयोग करणार आहे. तर आता एखाद्या पुढच्या वगैरे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पानं आपला याचे काय कपड्याचे असल्यामुळे ना छान आहे आणि हिरवेगार मस्त दिसतात असे ओरिजिनल सारखे. पण शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनल असतंय, हे डुप्लिकेट पण दिसायला छान आहे, हिरवेगार आहे आणि सुंदर पानं आहे. जसे आपले ओरिजिनल मनी प्लांटचे जसे पानं असतात ना तोच आकार, तसेच हिरवेगार वगैरे आहेत. जेवण झाल्यानंतर आहे ना मी कपड्यांच्या घड्या पण घातल्या, माझ्याकडे वेळ होता. त्याच्यानंतर मनी प्लांटचे वेल पण मी तुम्हाला दाखवले आणि पुन्हा ऑफिसला गेलो. तर ऑफिसला गेल्यानंतर आहे ना मग येताना आहे ना किराणा दुकानामध्ये गेले. जरा किराणा संपला होता घरातला, काही नाही म्हणजे जे कपड्याच्या साबणी, भांड्याच्या साबणी, लिक्विड हे ते अशाच वस्तू संपल्या होत्या, तर त्या पण घेऊन आलो. आणि ऑफिसमधली गर्दी सगळी काही संपून आलो होतो, त्याच्यामुळे ना आता उन्हाचे जरा आहे ना गर्दी कमी असते. मग म्हटलं घरात बसून काय करायचं, तर मग मी अंदाज लावला का कपड्यांच्या घड्या पण घालू आणि मनी प्लांटचे वेल नेमकेच आले होते, तर ते पण दाखवूया तुम्हाला. कारण मला ना एखादी गोष्ट आणली ना का मला जास्त उत्सुकता असते ती गोष्ट बघायची, मला ठेवून द्यायला वगैरे आवडत नाही.
काजू पाव,
लावलेला आहे भाज्याचे.
काजू पाव,
काजू पाव, बदाम पाव, बारा.
बदाम पाव, बिल साबण बारा.
हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे सहा वाजले, आत्ताच ऑफिसमधून आले, मस्त फ्रेश वगैरे झाले आणि व्हिडिओला सुरुवात केली. तर अजून चहा पण ठेवायचा बाकी आहे, तर आज म्हटलं सहाला पण दहा कमी आहे, तर आल्यानंतर मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आहे. भांड्याची पाटी बाहेर आहे ते लावायचे, तर एकीकडे स्वयंपाक पण करणार, एकीकडे बाकीचे कामं. चॅनलला सबस्क्राईब करा. मटणाची भाजी बनवायची आहे, तर इथे नाही एक किलो मटण आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय, तीन चार पाण्याने धुतलंय, एकदा गरम पाण्याने पण धुतलंय. कुकरमध्ये तेल तापायला ठेवलंय, तेल मस्तपैकी तापलंय. दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे. सर्वात मोठा कुकर आहे स्टीलचा, तर पाच लिटरचा कुकर आहे, तर एक किलो भाजी टाकायची ना फोडणीला, त्याच्यामुळे मोठा कुकर ठेवला आहे. म्हणजे काय होतं उतू वगैरे येत नाही. आणि माझ्याकडे ना आज पाहुणे येणार आहे, त्याच्यामुळे भाजी जरा जास्त आहे. तर छानपैकी ना कांदा तेलामध्ये परतून घेते, जिरा पण टाकला आहे, थोडासा गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे कांद्याला, थोडीशी लाल तिखट, हळद पावडर थोडी, सर्व काही मिक्स करून घेते.
पाच मिनटं आहे ना झाकण येऊन वाफ दिली. आता इथं ना मीठ टाकून घेते. थोडं मीठ टाकायचं आहे कारण भाजीला फोडणी दिल्यानंतर पण आपल्याला मीठ टाकायचं आहे. पाणी करून घेतले ते टाकून घेते. खूप पाण्याचा वापर करायचा नाही कारण आधी ना आपल्याला सूप बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकलं ना तर काय होतं, भाजी ना उतू जाते, त्याच्यामुळे पाण्याचा कमी वापर करायचा आहे. झाकण लावते आणि पाच ते सहा शिट्ट्या करून घेते. कुकर लावलाय भाजीचा, पाच ते सहा शिट्ट्या भाजीच्या होऊन देते. आणि शेवटी भाजीवर पण असतं, कवळं मटण असलं ना तर पटकन भाजी शिजते, पाच शिट्ट्यांमध्ये पण छान होते. आणि जर थोडंसं निब्बर असलं ना तर जरा शिट्ट्या जास्त करायला लागतात. तर आता तांदूळ निवडून घेते. बास कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी आत्ता भात घालून घेणार आहे. तर बासमती तांदूळ आहे, शेतामधलं आहे माझ्या वडिलांच्या आणि राईस मिलमधलं. तर हे बघा कसं मस्त असं बासमती तांदूळ आहे. तर आज बासमती तांदळाचा जिरा राईस बनवणार आहे. तर पातेल्यामध्ये तेल तापायला ठेवलंय, तेल तापलंय, तेलामध्ये ना जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा जरा जास्तच टाकणार आहे कारण भात पण जरा जास्त आहे, त्यामुळे ना पातेल्यात भात घालायला घेतलाय. मोठा कुकर पण आहे पण म्हटलं मस्तपैकी मोकळा भात शिजवा पातेल्यामध्ये. तमालपत्र दोन तीन टाकून घेतली आहे. छानपैकी ना मिक्स करून द्यायचं आहे. आणि तांदूळ टाकते, दोन पाण्याने धुतलंय तांदूळ, खूप पण धुवायचे नाही, नाही तर काय होतंय तांदळाचा आहे ना कस सर्व काही निघून जातो. छानपैकी मिक्स करून द्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्यांचा पण तुम्हाला आवाज येतोय. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून देते. कुकरच्या शिट्ट्या होतात, भात घातलाय तोपर्यंत ना इकडं वाटणाची तयारी करून घेते. तर कांदे भाजून घेतले, खोबरं भाजून घेतलंय, अद्रक टाकलंय, त्याच्यानंतर लसूण टाकून घेतलाय, कोथिंबीर टाकते आणि कढीपत्ता टाकते. मस्तपैकी मिक्सरला आहे ना वाटण करून घेते. तर इथं तुम्ही बघाल ना माझं वाटण वगैरे तयार झालं आहे आणि भाजी पण छान शिजली. सात शिट्ट्या केल्या तर एकदम मस्त अशी भाजी शिजली आहे.
तर भाजी आहे ना म्हणजे आपण फोडणीला टाकतो ना त्याच्या आधी ना बघायची भाजी शिजली आहे किंवा नाही. नाही शिजली ना तर पुन्हा तुम्ही कुकरला एक दोन शिट्ट्या करू शकता. पण आपण ज्यावेळेस मसाल्याचं वाटण टाकतो ना तर मग त्याचं आहे ना काय होतं, भाजी शिजताना ना सर्व काय अर्क निघून जातो आणि भाजीवर आहे ना तरी वगैरे येत नाही. तर आता इथं मी भाजीला फोडणी द्यायला घेते. छान भाजी शिजली आहे. तेल तापलं आहे, तेलामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. गॅस कमी करायचा आहे. लाल तिखट, घरचा काळा मसाला, हळदी पावडर आणि एव्हरेस्टचा मटन मसाला हे सर्व काही मसाले एकदमच तेलामध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर वाटण केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. छानपैकी मिक्स करून द्यायचा आहे. आता आहे ना मसाल्याला तेल सुटोपर्यंत आहे ना मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मीठ टाकले, आता मस्तपैकी भाजीला उकळी येऊन देते आणि वरतून कोथिंबीर टाकते. पैकी ना लॉलीपॉप धुवून घेतले आणि एक किलो आहे. तर चला आता ना मी लॉलीपॉप कसे बनवते ते दाखवते. माझ्याकडे जे पाहुणे येणार आहे ना तर त्या पाहुणेला माझ्या हातचे लॉलीपॉप खायचे आहेत, त्याच्यामुळे लॉलीपॉप बनवते. तर इथे ना अद्रक आणि लसणाची पेस्ट आणली, याच्यामध्ये ना अद्रक आणि लसूण टाकायचं आहे पेस्ट करून. तर लॉलीपॉपसाठी ना हा टिक्का मसाला वापरायचा, तर एक किलोला आहे ना एक पॉकेट वापरायचं आहे. तर आता इथं सर्व काही टाकून घेणार आहे, कारण लॉलीपॉप पण एकच किलो आहे. तर हे सर्व टाकून घेते, लिंबू पिळून घेते. छानपैकी इथे लॉलीपॉप आहे ना मिक्स करून ठेवले, तर अर्धा तास आहे ना असेच झाकून ठेवायचे आणि त्याच्यानंतर तळायला घ्यायचे. तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक होतो. किचन आवरून घेते, किचनवर भरपूर असा पसारा आहे, पोळ्या पण बाकी आहे.
पीठ मळून घेतलं होतं आणि पीठ आहे ना म्हटलं दहा एक मिनटं भिजल तोपर्यंत आहे ना सर्व काही किचन वगैरे आवरून घेऊ, किचनवरचे भांडे घासू. तर किचनवरचे भांडे घासले, पूर्ण किचन स्वच्छ धुवून काढला आणि आता आहे ना इथे पोळ्या करून घेते. कढईमध्ये तेल पण तापायला ठेवले लॉलीपॉप तळायला, पण अजून काही पाहुणे आले नाही, त्यांना आहे ना उशीर होणार आहे यायला, कारण त्यांचं किराणा दुकान असल्यामुळे ना किराणा दुकानावाल्याचं आपल्याला माहितीच आहे, धंद्यावाल्या माणसाचं आहे ना पटकन काम आवरत नाही. तर त्यामुळे ना मग म्हटलं पोळ्या वगैरे करून घेऊ आणि बाबांना आणि दादांना आहे ना जेवायला देऊ. तर म्हणजे बाबा माझे आजोबा आणि दादा म्हणजे माझे सासरे, तर त्यांना दोघांना म्हटलं जेवायला देऊ, पाहुणे येतील तेव्हा येतील, त्यावेळेस आमचे जेवणं होतील. पण मग म्हटलं उगीच त्यांना कशाला बसून ठेवू. तर एकीकडे पोळ्या बनवायला घेतल्यात आणि एकीकडे ना त्यांना वाढून पण देते. तर आमचे दादा माळकरी आहे, म्हणजे माझे सासरे माळकरी आहे, तर त्यांना आहे ना व्हेज भाजी बनवले. तर इथं छान दहा मिनटं पीठ भिजून दिल्यानंतर आहे ना पोळ्या पण मस्त होतात. तोपर्यंत पीठ भिजलं, सर्व काही माझे कामं पण आवरून झाले. तर आत्ता फक्त पाहुणे आल्यावर ना जेवायलाच बसायला लागेल, तर ते फोन करणार आहे, ते निघाल्यानंतर आहे ना मग मी लॉलीपॉप बनवायला घेणार आहे. तर आत्ता इथे बाबांना जेवायला वाढायचं आहे, तर मग म्हटलं त्यांच्यासाठी ना मस्त गरमागरम लॉलीपॉप तळूया.
पोळ्या बनवून झाल्या आहे माझ्या. तर इथं पोळ्या सकाळच्या दोन तीन आहेत, तर त्या गरम करून ठेवते. बाबांना आणि दादांना जेवायला दिला. अजून काही पाहुणे आले नाही, सव्वा नऊ वाजले रात्रीचे. त्यांचं किराणा दुकान असल्यामुळे ना त्यांना यायला वेळ म्हणजे त्यांना उशीरच होतो कधी आले जेवायला. तर तर आत्ता मी लॉलीपॉप तळते, बाकी ना ते आल्यानंतर तळणार आहे गरम गरम. पण आत्ता ना आधीला भूक लागले, तर त्याच्यासाठी ना एक दोन तळतीये, पुन्हा गॅस बंद करील आणि किचनवरचे ना ते दोन तीन भांडे ताटं वगैरे घासून घेते.
अजून काही पाहुणे आले नाही, तर आत्ता मस्त घर वगैरे झाडून घेते. किचनवरचे सर्व काही कामं आवरून झालेत. इथं बाबांच्या आणि दादांच्या ना मस्तपैकी गप्पा चालल्या, जेवणं झाले आणि त्यांच्या ना जुन्या गप्पा चालू आहे त्यांच्या काळातल्या छानपैकी. तर जरा मी पण ऐकत होते. पाहुणे आले ना त्यांना काही कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. तर आमचे जेवणं वगैरे झाले, बाबां ते मस्त बाहेर हवेत बसले. तर आता ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.